14 एप्रिल रोजी जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. यातच पीपल्स वेलफेअर सोसायटी यांच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पीपल्स वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष राम जगताप व राजेंद्र चव्हाण यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम बदलापूर पश्चिमेकडील बस डेपोजवळ पार पडणार आहे. राम जगताप आणि राजेंद्र चव्हाण हे मराठा बांधव असून देखील त्यांनी 14 एप्रिलला या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्यामुळे सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतोय. 14 एप्रिल रोजी बदलापुरातील गांधीनगर या परिसरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजेंद्र चव्हाण व राम जगताप यांच्या माध्यमातून संध्याकाळी 6 ते 10 या वेळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी अनेक मान्यवरांचे सत्कार देखील करण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित नागरिकांच्या मनोरंजनासाठी विविध भीमगीतांचे सादरीकरण करण्यात येणार आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी व आंबेडकरी अनुयायांना शुभेच्छा देण्यासाठी नक्कीच बदलापुरातील नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी असं आवाहन आयोजक राम जगताप व त्यांच्या इतरही सदस्यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करणार आहात दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी. यंदाचा वर्ष मोठ्या जल्लोषात पार पडणार आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे?
आम्ही गांधीनगर रहिवासी पीपल्स वेलफेअर सोसायटीतर्फे आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करणार आहेत. काही भीमगीताचे आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहेत, काही ऑर्केस्ट्रावाले येणार आहेत आणि काही समाजातले प्रतिष्ठित लोक आपले विचार सांगण्यासाठी इथं उद्या कार्यक्रमासाठी येणार आहे. मी पीपल्स वेलफेअर सोसायटीतर्फे गांधीनगर सर्वांना आवाहन करतो, सर्व भीम अनुयायांनी कार्यक्रमाला हजेरी लावावी आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
सर, साधारण काय वेळ असणार आहे आणि काय आवाहन कराल?
सकाळी आमचा 11:30च्या दरम्यान पूजापाठ होतो. संध्याकाळी स्थानिक मुलांचे कार्यक्रम असतात आणि करमणुकीसाठी भीमगीतांचं एक we sound service त्यांचा एक ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे. तरी सर्व गांधीनगर बदलापूरमधनं एक असं माझ्याकडून आग्रहाचं आमंत्रण आहे की कार्यक्रमाला बहुतेकांच्या संख्येने उपस्थित राहावं, हेच माझं आव्हान आहे.
आम्ही दरवर्षी करत असतो बाबासाहेबांची जयंती. मला वाटतं आपण सगळेजण मिळून यावर्षीही 133वी जयंती साजरी करावी आणि सगळ्यांनी सहकार्य करावे, एवढीच माझी इच्छा आहे आणि शुभेच्छा आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.